भारतीय क्रिकेटपटू युजवेंद्र चहल पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. काही दिवसांपूर्वी त्याच्या आणि धनश्री वर्मा यांच्यातील घटस्फोटाची बातमी समोर आली होती. आता तो भारत विरुद्ध न्यूझीलंडच्या आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी अंतिम सामन्यात एका अनोळखी तरुणीसोबत दिसला. सोशल मीडियावर या क्षणाचे फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत, ज्यामुळे क्रिकेट प्रेमींमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. युजवेंद्र चहल सोबत दिसलेली तरुणी दुसरी तिसरी कोणी नाही तर दिल्लीतील प्रसिद्ध रेडिओ जॉकी आणि social media influencer R J Mahvash आहे. महावशचा आवाज आणि अनोखी शैली यामुळे ती सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय आहे. तिच्या इंस्टाग्रामवर तब्बल एक पॉईंट चार मिलियन अधिक फॉलोअर्स आहेत. युजवेंद्र आणि mahvash यांच्यातील नात्याबद्दल याआधीही चर्चेला उधाण आले होते. डिसेंबर महिन्यात हे दोघे क्रिसमसच्या निमित्ताने डिनर डेटवर गेल्याचं अनेकांनी पाहिलं होतं. त्यानंतर एका पार्टीतही ते एकत्र दिसले होते. आता दुबईतील मोठ्या सामन्यात ते पुन्हा एकत्र दिसल्याने त्यांच्या नातेविषयी सर्वांना नवी चालना मिळाली आहे. rj mahvash केवळ रेडिओ जॉकी नाही तर ती एक प्रतिभावंत कंटेंट क्रिएटर आहे. नेटफ्लिक्सच्या एका वेब सिरीज मध्ये काम करण्याची तिला संधी देखील मिळाली होती. युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्मा यांच्या घटस्फोटानंतर त्यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयी बरीच चर्चा रंगली. आता mahvash सोबत त्याचं नाव जोडलं जात आहे. मात्र हे नातं नक्की काय आहे याबद्दल ना युजवेंद्रने ना महावशने कोणतेही अधिकृत वक्तव्य केलं नाहीये. युजवेंद्र चहल आणि rj mahvash यांचे फोटो व्हायरल झाल्याने सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. काही जण हे फक्त मैत्रीचं नातं असल्याचं म्हणत आहेत, तर काहींना वाटतं आहे की ही नवीन नात्याचं संकेत असू शकतं. आता हे दोघे त्यांच्या नात्याबद्दल अधिकृतपणे काही सांगतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.